कारण मराठे हे सर्व पक्षी आहेत. मराठे शिवसेनेत आहे, भाजपमध्ये, काँग्रेस, राष्ट्रवादी, उरले सुरले, वंचित बिंचित सगळे छोट्या मोठ्या पक्षात मराठे विभागलेले आहेत. कारण मराठे हा राजकारणाशी निगडीत असलेला सत्ताधारी समाज आहे असं सांगितलं जातं. पण मराठ्यांची ग्रामीण भागात अवस्था जाऊन बघा, नरेगाच्या कामावर सगळ्यात जास्त मराठे आहेत ना, पण मराठे संख्येने जास्त आहेत. मराठे आरक्षणात आल्या तर बाकीच्यांची गोची होती असा संभ्रम निर्माण केला जातो. आजही मराठे ओबीसीमध्ये आहेत ना, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातला, विदर्भातला, आता मराठवाड्यातला. परंतु देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं, ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी, अशांनाच आम्ही जात प्रमाणपत्र देणार, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही. काय झालंय, नारायण राणे समितीने आपल्याला आरक्षण दिलं. पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री होते. नारायण राणे ही समिती होती, ही घटनात्मक समिती नाही, तिला कुठलेही अधिकार नाहीत. तरीही महाराष्ट्रामध्ये नारायण राणे समिती फिरली आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठ्यांच्या पदरात काहीतरी पाडून द्यायचं म्हणून मराठ्यांना एस सी बी सी नावाचं आरक्षण देण्यात आलं. त्याला सोळा टक्के आरक्षण मराठ्यांना शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या दिलं, चार टक्के मुस्लिमांना दिलं. ते कोर्टात गेलं. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत. आता देवेंद्र फडणवीस म्हणजे मराठ्यांचे म्हणजे कर्दन काळ ठरलेले आहेत. त्यांनी ते आरक्षण घातलं, त्यांनी ते घातलं, जाणीवपूर्वक घातलं. बरं, ते आरक्षण घातल्यानंतर कोपर्डीची श्रद्धाताईचं जे प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तेरा जुलै दोन हजार सतराच्या दरम्यान ते प्रकरण घडलं आणि कोपर्डीच्या ताईवर जो अत्याचार झाला त्याच्यानंतर मराठा समाजाचा उद्रेक, लाखोच्या संख्येने मराठे आले, मूक मोर्चे झालेत. आणि मग ह्या मूक मोर्चातल्या तेहतीस मागण्या होत्या, बत्तीस तेहतीस मागण्या होत्या. त्यातली प्रामुख्याने त्या आरोपींना फाशी देणे असेल, त्यानंतर मराठा आरक्षण असेल, कर्जमाफी असेल, असे अनेक मुद्दे त्याच्यामध्ये होते, अण्णासाहेब पाटील असेल. मग आता हो तेहतीस बत्तीस पैकी काय द्यायचं समाजाला? आता आरोपींना फाशी देण्यासाठी उज्ज्वल निकम नेमण्यात आले, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालली, त्याच्यातला आरोपी पण आता त्यांनी आत्महत्या केलेली आहे एका आरोपीने. मग नंतर मराठ्यांना काय, मग गायकवाड आयोग नेमला. म्हणजे चौदा अकरा दोन हजार अठराला तुम्ही गायकवाड आयोगाची स्थापना करतात आणि चौदा आठ म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार अठराला तुमचे केंद्राने अधिकार काढून घेतलेले आहेत की राज्याला अधिकारच राहिले नाहीत मागास आयोग नेमण्याचे, मागास आयोग नेमण्याचे आणि एखादा तुम्हाला एखादी जातीला आरक्षण देण्याचे, ते तुमचे अधिकार काढले असेल. मग देव मग त्यावेळेस हे मराठा अभ्यासक जे कोणी होते यांनी विरोध केला ना, यांनी सांगितले हे चुकीचं आहे. सेम डेला डॉक्टर शिवानंद भानुसे, राजेंद्र कोंढरे, प्रवीणदादा गायकवाड, खेडेकर साहेब, बाळासाहेब सराटे, आमची आमच्यामध्ये विचाराची मतभेदता असेल पण समाजाचं उद्दिष्ट सगळ्यांचं चांगलं असल्यामुळं सगळ्यांनी त्यावेळेस विरोध केला. आणि सेम डे नारायण राणे समितीचं ज्यावेळेस आरक्षण आलं, सेम डे सांगितलं संभाजी ब्रिगेडने की हे आरक्षण टिकणार नाही. गायकवाड आयोगाचं आरक्षण आलं, तेही सांगितलं टिकणार नाही, पण ते तीन चार वर्ष कोर्टामध्ये देवेंद्र फडणवीसने सत्तेसाठी टिकवलं. आणि महाराष्ट्राची महायुता त्यांनी नंतर सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी मला ती भूमिकाच मांडू दिली नाही, म्हणून उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये ते आरक्षण कोर्टात गेलं, सर्वोच्च न्यायालयाने ते नाकारलं.
म्हणजे मुंबई हायकोर्टात टिकतं आणि ते तिकडं वरती नाकारतं. मग हे नेमकं काय चाललंय? आणि आता न्यायाधीशाची म्हणजे न्यायपालिका कोणाच्या ताब्यात आहे हे आपण सर्वजण पाहतो. कोणाचा पक्ष कोणाच्या घरात चाललाय, कोण कोणाचा बाप पळवतोय, ही सगळी भूमिका झाल्यानंतर समाजाच्या पदरात काय पडतं? मग दोन हजार एकोणावीसला केंद्रामध्ये एक कायदा होतो, एकशे तीनवी घटना दुरुस्ती होती. एकशे तीनवी घटना दुरुस्तीमध्ये आर्थिक दुर्बल घटकासाठी न मागता एक आरक्षण येतं. मग इंदिरा साहनी केसची जी पन्नास टक्क्याची कॅप घालून दिलेली आहे, पन्नास टक्क्याची मर्यादा, ती ॲटोमॅटिकली महाराष्ट्रात तर बावन्न टक्के आहे, तामिळनाडूमध्ये सत्तर बहात्तर टक्केपर्यंत गेली, राजस्थानमध्ये जास्त आहे, छत्तीसगडमध्ये जास्त आहे. हे सगळीकडे वाढलेली असताना सुद्धा महाराष्ट्रातल्या राजकीय नेतृत्वाची इच्छाशक्ती नसल्यामुळे, कारण मराठे हे सर्वपक्षीय आहेत.
सगळीकडे ते
मराठे शिवसेनेत आहे, भाजपमध्ये, काँग्रेस, राष्ट्रवादी, उरले सुरले वंचित बिंचित सगळे छोट्या मोठ्या पक्षात मराठे विभागलेले आहेत.
बरोबर.
कारण मराठे हा राजकारणाशी निगडीत असलेला सत्ताधारी समाज आहे असं सांगितलं जातं.
हम्म.
पण मराठ्यांची ग्रामीण भागात अवस्था जाऊन बघा, नरेगाच्या कामावर सगळ्यात जास्त मराठे आहेत ना.
हो.
हे मराठ्यांची कोणी सामाजिक परिस्थिती सांभाळतं का? मराठ्यांच्या पोरी लग्नाला आल्या तर बापाला गळफास घ्यावा लागतो, ही परिस्थिती, कारण लग्नाला पैसे नाहीत. मग हे सामाजिक मागासले पण इतर जातीतल्या नेतृत्वांनी पण समजून घेतलं पाहिजे किंवा आपल्या जातीतल्या नेतृत्वांनी पण समजून घेतलं. आणि आरक्षणाने सगळे प्रश्न मिटतील का? तर मिटणारच नाहीत. पण आरक्षणाची जी काही संभ्रमित अवस्था या नेतृत्वांनी तयार केली, जे काही राजकीय नेतृत्व करतात, मग एका ताटात द्यायचं आणि दुसऱ्या ताटातून काढून घ्यायचं, हा जो काही प्रकार चालला म्हणजे ज्या जातीला आत्तापर्यंत मर महाराष्ट्रात किंवा भारतात आरक्षण मिळालं, कुठल्या जातीचं आरक्षण काढून घेतलं एखाद्या न्याय न्यायपालिकेने किंवा एखाद्या सरकारने? फक्त मराठ्यांच्या बाबतीत हे झालेलं आहे, हे माझ्या माहितीप्रमाणे मला माहिती आहे, कारण मी त्या जातीचा आहे. माझ्या जातीला जे आरक्षण दोन हजार तेरामध्ये दिलं, दोन हजार सोळा सतरामध्ये दिलं, दोन हजार एकवीसमध्ये आता पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा दिलं दहा टक्के, हे आरक्षण दरवेळेस काढलं घेत आहेत. आणि आमची मुळात मागणी काय आहे की आमच्या समाजाला सरसकट ओबीसी समाविष्ट करा. कारण की काका कालेकर आयोग जो एकोणीसशे त्रेपन्न चोपन्नच्या दरम्यान आला, त्यांनी जो सर्वे पूर्ण भारतात केला होता त्याच्यात मराठा समाज आरक्षणात होता. बी डी देशमुखांचा आयोग ज्यावेळेस नेमला गेला, समिती ज्यावेळेस नेमला गेली, बी डी देशमुखांनी ज्या जाती भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या ज्या जाती होत्या त्याच्यामध्ये मराठा ही जात वगळण्यात आली आणि ज्या जाती नव्हत्या म्हणजे जी आता एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमध्ये ज्या जाती घुसवल्या ह्या त्यावेळेस पण घुसवल्या होत्या.
बरोबर. हम्म. हा, ते आता पण मला वाटतं काही महिन्याआधी बऱ्याचशा जाती ऍड झाल्या त्याच्यामध्ये.
जाती ॲड होणे म्हणजे काय की एखादी उदाहरणार्थ मी कोणत्या जातीला द्वेष देत नाही, मी सगळ्या म्हणजे ज्या जातीचं नाव घेणार त्यांची माफी मागतो. सोनार जातीचं अनुक्रमांक आहे, सोनार जातीसमोर जर का सोनार जातीमधल्या पोट जाती जर का ॲड केल्या, नवीन जात ॲड होणे म्हणजे काय, त्याच्या पोट जाती त्याच्यात समाविष्ट करणे, ही दिशाभूल केली जाते, त्या पोट जाती त्याच्यात ॲड होतात.
हम्म. ओके ओके हा
म्हणजे जर का एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टच्या दरम्यान जर का एकशे ऐंशी जाती होत्या तर त्या आता साडेतीनशे चारशेच्या वरती गेल्यात.
आता नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला काही जाती ॲड केल्यात त्यांनी. मग ह्या जाती समाविष्ट होणे, कारण ह्या पोट जातींचा शोध लागतोय किंवा ते मागणी करतात, पण या जातींसाठी आयोग नेमल्या जातात का? या जातीसाठी सर्वे होतो का?
नाही, काहीच नाही.
तर अशा कुठल्याच प्रकारचं काही यांच्यासाठी कृती कार्यक्रम आखले जात नाहीत.
काहीच.
पण मराठे संख्येने जास्त आहेत, मराठे आरक्षणात आल्या तर बाकीच्यांची गोची होती असा संभ्रम निर्माण केला जातो. आजही मराठी ओबीसीमध्ये आहेत ना, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातला, विदर्भातला, आता मराठवाड्यातला आहेत ना आम्ही ओबीसीमध्ये.
हं.
उलट मी ओबीसी म्हणजे लक्ष्मण हाकेसारख्या मोठ्या अभ्यासकाला विनंती करतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, किंवा छगन भुजबळ साहेब असतील, ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांना माझी भाषा लवकर समजेल, ते माझे मित्र आहेत. तुम्हाला जर का ओबीसींची आरक्षणाची टक्केवारी वाढवायची असेल तर मराठा हा सांस्कृतिक योद्धा राहिलेला आहे, मराठा हा रणांगणावर योद्धा राहिलेला आहे आणि मराठा म्हणजे महाराष्ट्रात राहणारा, हे छत्रपती शिवरायांनी आम्हाला सांगितलं असेल तर तुम्ही आमचे रक्ताचे बांधव आहात ना.
बरोबर.
आपण सगळे ओबीसीत जाऊ आणि ओबीसीची जी सत्तावीस टक्क्याची आता आहे मर्यादा ती आपण वाढवून घेऊ ना, केंद्रात आपलं सत्ता आणू आपण.
अच्छा, मर्यादा वाढवून टाकली. हं. हं.
आपण सर्व एका ताटात जर का बसलो तर नक्कीच आपण जे काही आपल्या वाट्याला नाही ते आपण वाटूनच घेऊ ना. मग पन्नास टक्क्याची कॅप केव्हा ज्यावेळेस जी तुटल, ज्यावेळेस ओबीसी आणि मराठा एकत्र येतील. मुळात आम्ही एक आहोत, पण राजकीयदृष्ट्या आम्हाला वेगवेगळं केले आणि मग सांगितलं जातं की हे राजकारणात येतील, हे नगराध्यक्ष होतील.
हं.
अरे जर का तुमचे नगराध्यक्ष आणि तुमचे आमदार होऊनच तुमच्या समाजाचं भलं झालं असतं, तुमच्या म्हणजे आपल्या समाजाचं भलं झालं असतं, तर सगळ्यांची संख्या आहे ना आज आमदार खासदारामध्ये, सगळ्यांचे मुख्यमंत्री होऊन गेलेत, मग का समाज विकसित झाला नाही?
मग ठीक आहे, तुम्ही जसं म्हणलाय की आपण ओबीसी मध्ये गेलो पाहिजे, तुमची मागणी किंवा अभ्यासकाची मागणी तीच आहे.
नाही नाही, मुळात तोच पर्याय आहे, अंतिमतः घटनात्मक पर्याय तोच आहे की जर का समाजाला शाश्वत आरक्षण लागत असेल तर ई डब्ल्यू एसचं एक आरक्षण त्याचं केंद्रामध्ये ते कायदा झालेला आहे, सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं, ते पण त्यांनी तसं ठेवलेलं आहे.
हं. आहे, ते तर आहेच आपलं. नाही, पण आता शिंदे सरकारच्या काळात दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे ते अजूनही आहे, त्याचा फायदा होतोय का आज?
शंभर टक्के. काय मी तेच सुरुवातीला मी तेच सांगितलं की कोणीतरी कोणासाठी काहीतरी बोलते. जी मराठा क्रांती मोर्चामधली तत्कालीन जी समन्वयक होती ती आज शिंदे सरकारसोबत त्यांच्या पक्षामध्ये आहेत. मग शिंदे सरकारने दिलेलं आरक्षण हे शाश्वत आहे का? तर हे बिलकुल शाश्वत नाहीत. हे घटनात्मक आहे का? हे घटनात्मक आहे, कारण पन्नास टक्क्याची ओलांडले, दहा टक्के शंभर टक्के जाऊ शकतं.
म्हणजे दहा टक्के जाऊ शकतं,
जोपर्यंत मी राजा आहे तोपर्यंत मी प्रजेला, जोपर्यंत हे सत्ता ही सत्ता आहे तोपर्यंत ते आरक्षण टिकणार.
म्हणजे जोपर्यंत आता बीजेपी एकनाथ शिंदे सत्ता आहे.
सत्तेतून बाहेर पडल्यानंतर ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया येईल त्यावेळेस कोणतरी गुणरत्न सदावर्ते, कोणतरी ॲडव्होकेट मंगेश ससाने,
ओके, मला वाटतं सध्या पण काहीतरी ऑब्जेक्शन केसेस टाकलेले का?
मुंबई उच्च न्यायालयामध्ये ते चॅलेंज झालं होतं, आता सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज आहे. काय असतं, ज्याची सत्ता आहे त्याचं न्यायपालिका आहे, हे गेले आपण चार वर्षात बघतोय. आणि अभ्यासकांचं मत काय आहे की बाबा जे नाही आहेत कमीत कमी जे पदरात पडले त्याच्यातून तरी भरती प्रक्रिया करून घ्या, नोकरी करून घ्या, शिक्षण करून घ्या, नसल्यापेक्षा जे मिळतंय त्याच्यातून ठीक आहे ना.
असं
म्हणजे आम्हाला भूक आहे जेवणाची, तुम्ही आम्हाला पापड खायला देतायत, थोडीफार आमची भूक किंवा पाणी प्यायला देतात, अशा पद्धतीचा हा प्रकार चालू आहे. त्याच्यातून सुद्धा मराठा समाजाला फायदा झाला, झाला नाही असं नाही, कारण खरं बोललं पाहिजे. समाजाला संभ्रमित ठेवलं. दहा टक्के जे आरक्षण, मग सोळा टक्के दिलं, त्याच्यातून फायदा झाला, नारायण राणे दिलं, पण तुम्ही गुंतागुंतीचं देतायत ना, शाश्वत द्या ना तुम्ही आम्हाला एकदाच काय द्यायचं तुम्हाला. मग तुम्ही का देत नाही? कारण की मराठ्यांच्या राजकारणाभोवती इतर जाती खेळत ठेवण्यात खेळण्याचा हा जो प्रकार आहे. आरक्षण जर का मराठ्यांनी मागितलं तरच बाकीच्या जाती जिवंत होतात, नाही तर आरक्षणाचा लढा तीन महिने कोण कुठं होतं का? मी एक व्हिडिओ काढला बारा डिसेंबरला, पंच्याण्णव दिवस आरक्षणाला, म्हणजे दोन सप्टेंबरला सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दिवस झाले, आणि मी एक माहिती याद एक माहिती मागवली की आज जात प्रमाणपत्र मराठ्यांना किती मिळाले हैदराबाद गॅझेटच्या नोंदी विचारात घेऊन, तर ते पंच्याण्णव मिळाली होती.
हां, त्यानुसार त्यानुसार हां.
मग शंभर दिवसात जर का पंच्याण्णवच प्रमाणपत्र मिळालं, मग स्ट्राईक रेट किती आहेत? मग देवेंद्र फडणवीस सांगतात की पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आलीत, अर्ज येण्याची संख्या कमी म्हणून फक्त आम्ही पंच्याण्णव प्रमाणपत्र अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र दिलीत. मुळात पाचशेच
बरं, तुम्हाला काय वाटतं का अर्ज कमी असतील?
अर्ज कमी असल्याचे कारण असं आहे की ज्या नोंदी शिंदे समितीने सापडल्यात, शिंदे समिती ही ऑथेंटिक समिती होती शासनाने,
म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडल्या तेच अर्ज करताय सध्या.
तेच अर्ज करतायत ना, ज्यांच्या नोंदीच नाहीत मग ते एक जून दोन हजार चारच्याच इयरनुसार मिळते.
मग हे तर पहिलंच होतं. हां.
मग ह्या माझ्या देवेंद्र फडणवीसला किंवा एकनाथ शिंदेला माझा सवाल आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही काय दिले दुसऱ्याच्या लग्नामध्ये नाचता?
आता माझ्या समज काहीच नोंदी नाहीत, भेटल्याच नाही, मी मराठवाड्यात आहे तर काय होईल, मला भेटूल?
खरं सांगू का, देवेंद्र फडणवीसांनी दोन सप्टेंबरच्या दिवशी जर का व्हिडिओ तुम्ही बघितला, सगळ्या चॅनलवर देवेंद्र फडणवीस नागपूरमधून बोलत होते, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जरांगे पाटील जरी म्हणत असतील की मराठवाड्यातला सगळा मराठा समाज आरक्षणात गेला किंवा त्यांना जात प्रमाणपत्र मिळतील, परंतु देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी, अशांनाच आम्ही जात प्रमाणपत्र देणार, आम्ही ओबीसीच्या आरक्षणावर धक्का लावला नाही.